हा विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण नफा तोटा प्रकरण पाहत असताना नमुना प्रश्न आणि स्वाध्याय नऊ पॉईंट एक मधील सर्व उदाहरणं, सातच्या सात उदाहरणं पाहिलेली आहेत. आता आपण नऊ पॉईंट दोन मधील सर्व उदाहरणं पाहूयात. काळजीपूर्वक बघा, तुम्हाला येतंय, तुम्हाला समजतंय, तुम्ही करू शकता. फक्त तुम्ही काळजीपूर्वक करत नाहीत किंवा विचारपूर्वक करत नाहीत एवढाच दोष आहे, तो दोष घालवा फक्त. चला पाहूया पहिलं उदाहरण. एक वस्तू रुपये सात हजार पाचशेला विकत घेतली आणि रुपये आठ हजार चारशे मध्ये विकली जाते, तर होणारा नफा आहे. काहीतरी अडचण आहे का? दोन्ही किमती दिल्यात का नाही आपल्याला? मग नफा तोटा लगेच कळायला पाहिजे आपल्याला. चला मला सांगा बरं, एक वस्तू रुपये सात हजार पाचशे मध्ये विकत घेतली म्हणजे हे काय आहे? विकत घेतली म्हणजे ईश्वरी खरेदी किंमत आहे. कोणती किंमत आहे? विकत घेतली म्हणजे विक्री नसते, खरेदी किंमत आहे. काय खरेदी किंमत? सात हजार रुपये.
पाचशे
हा, सात हजार पाचशे रुपये.
पाचशे
जे किंमत जेवढ्याला विकत घेतली ती खरेदी किंमत सात हजार पाचशे रुपये आणि आठ हजार चारशे मध्ये विकली, विकली मग ती कसली किंमत झाली? विक्री किंमत आठ हजार चारशे रुपये. तर होणारा नफा म्हटलंय डायरेक्ट, म्हणजे या व्यवहारात त्यांनी होणारा नफा विचारलाय म्हणजे नफाच होणार आहे. प्रश्नचिन्ह. गणित आपलं, गणितातील दिलेली माहिती आपण लिहिली, खरेदी किंमत दिली, खरेदी किंमत लिहिली, विक्री किंमत लिहिली, नफा काढायचा तर नफा लिहिलेला, नफा काढायचा म्हणून प्रश्नचिन्ह दिलेला आहे. आता डायरेक्ट आपल्याला माहित आहे नफ्याचं सूत्र काय? नफा बरोबर काय?
खरेदी वजा खरेदी खरेदी
विक्री वजा खरेदी. आपण नफ्याच्या विक्रीच्या खाली आठ हजार चारशे विक्रीची किंमत लिहिली, खरेदीच्या खाली खरेदीची किंमत सात हजार पाचशे आणि यांची वजाबाकी करू.
पाचशे
शून्यामधून शून्य कमी केले शून्य, शून्यामधून शून्य कमी केले शून्य, इथं आता चौदा मधून पाच कमी केले नऊ आणि इथं सात मधून सात कमी केले शून्य, तर नऊशे रुपये नफा.
नऊ नऊशे
असा पर्याय कुठे आहे आपल्याकडं? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? काय अवघड आहे का याच्यात? काही सुद्धा नाही. नफा खरेदी विक्री दिल्याबरोबर बघायचं कोणतं मोठं आहे छोटं आहे, वजाबाकी करायची.
यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहूया. फार सोपं उदाहरण आहे, काही सुद्धा अडचण नाही, तोंडी येणारं उदाहरण आहे. एका माणसाने जुनी सायकल एक जुनी सायकल चारशे पन्नास रुपयांना खरेदी केली. हे बघा, खरेदीची किंमत आपल्याला सायकलची दिलेली आहे. खरेदी नीट लक्षात घ्या, खरेदी चारशे पन्नास रुपये आहे. चारशे पन्नास रुपयाला खरेदी केली आणि तिच्या दुरुस्तीवर पन्नास रुपये खर्च केले. जर त्याने ती सायकल सहाशे रुपयांना विकली तर त्याला किती नफा झाला? दोन हजार दहाच्या परीक्षेमध्ये आलेलं आलेलं हे उदाहरण आहे, आलेला हा प्रश्न आहे. आता बघा, मग आपल्याला आणखी एक माहिती दिलेली आहे की विक्री किंमत सुद्धा दिलेली आहे आपल्याला. कोणती विक्री किंमत आहे सांगा बरं मला. विक्री सहाशे रुपये, बरोबर, विक्री सहाशे रुपये. पण इथं आणखी एक आहे की दुरुस्तीवर पन्नास रुपये खर्च केला. मग मला सांगा, दुरुस्तीवर खर्च केलेला कशामध्ये मिळवायचा असतो? खरेदीमध्ये. नेहमी दुरुस्तीवर, हमालीवर जेवढे पैसे खिशातून जातील ते सगळे खरेदी किमतीमध्ये मिळवायचे असतात. वाहतूक खर्च देतील कधी, कधी हमालीचा खर्च, कधी दुरुस्तीचा खर्च, हा सगळा खरेदी किमतीमध्ये मिळवायचा असतो. म्हणून आपण दुरुस्तीचा खर्च कशात मिळणार मिळवणार? खरेदी किमतीमध्ये. मग काय होईल एकूण खरेदी किंमत? पाचशे रुपये. म्हणजे बघा, त्या व्यक्तीला ती सायकल जरी त्याने साडेचारशे रुपयाला खरेदी केली असली तरी त्याला ती सायकल किती रुपयांना पडली? पाचशे. का? कारण साडेचारशे रुपये त्यानं त्या मालकाला दिले आणि दुरुस्तीला दुरुस्त करणाऱ्या व्यक्तीला पन्नास दिलेच ना, मग त्याच्याच खिशातून गेले की दोन्ही. म्हणून त्याला एकूण खरेदी त्याची किती झाली त्या सायकलची एकूण खरेदी किंमत? आणि आता दोघांची तुलना करायची, कोणता जास्त आहे?
सहाशे.
हा, विक्री किंमत म्हणजे सहाशे जास्त आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? नफा होईल का तोटा होईल?
नफा. नफा.
काय होईल विक्री किंमत जास्त असल्यावर?
नफा.
नफा. मग नफा बरोबर विक्री वजा तोंडी.
खरेदी.
याच्या अगोदर हे लिहायला वेळ लागेल पण तोंडी गणित सोडवायला फार सोपं आहे. सहाशे विक्री वजा पाचशे खरेदी, तर किती रुपये नफा झाला मग? शंभर रुपये नफा. असं कुठं आहे बघा बरं, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. म्हणून आपलं उत्तर बी. तोंडी येत आहे, काय अडचण आहे? साडेचारशेला घेतली, पन्नास रुपये दुरुस्ती म्हणजे साडेचारशे पन्नास पाचशे झाले, विकले सहाशेला, जास्त किमतीला विकली, नफा झाला सहाशे मधून पाचशे वजा केले शंभर. आलं लक्षात?
यानंतर लगेच पाहूया तिसरं उदाहरण पहा. एका माणसाने एक टेबल रुपये सहाशे पन्नास ला खरेदी केले आणि त्याच्या दुरुस्तीवर पन्नास रुपये खर्च केले. त्याने ते रुपये चारशे सॉरी आठशे चाळीस ला विकले. त्याला किती लाभ झाला? लाभ म्हणजेच नफा. लाभ म्हणजेच समानार्थी शब्द, लाभ म्हणजेच नफा. आता बघा काय काय दिलेलं आहे. एक टेबल कितीला खरेदी केला त्यानं? सहाशे पन्नास. म्हणजे खरेदी लिहा लगेच माझ्या बरोबर, तोंडी उदाहरण येतंय. खरेदी बघा सहाशे पन्नास रुपये आणि पुन्हा आणि त्याच्या दुरुस्तीवर खर्च केला. म्हणजे कशात मिळवायचा असतो दुरुस्तीचा खर्च? हा खरेदी. म्हणजे लगेच ह्याच्यात मिळवून टाकतो मी पन्नास, हे दुरुस्ती, या दोन्हीची बेरीज. एकूण केवढ्याला पडला रे तो त्याला? सातशे रुपये यांची बेरीज झाली. म्हणजे खरेदी किंमत आली सातशे रुपये. यानंतर काय म्हटलंय, ते रुपये आठशे चाळीस ला विकले, म्हणजे विक्री किंमत आहे दिलेली, विक्री बरोबर आठशे चाळीस रुपये. कोणती किंमत जास्त दिसते तुम्हाला? सातशे जास्त आहे का आठशे चाळीस? मग त्याला लाभ अगोदरच त्यांनी सांगितलेला आहे, लाभ तर लाभच होणार आहे, हे तर खरंच आहे. म्हणून नफा होईल, म्हणजे लाभ. नफा बरोबर काय सूत्र आहे आपलं? विक्री वजा विक्री किती आहे? मी सूत्र सुद्धा लिहिणार नाही आता. आठशे चाळीस विक्री वजा खरेदी सातशे. मग आठशे चाळीस मधून जर सातशे वजा केले तर काय राहणार आहे? एकशे चाळीस रुपये लाभ झाला त्याचा, लाभ आला लक्षात? असं कुठं आहे एकशे चाळीस बाळांनो? पर्याय क्रमांक सी, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. ओके, तर यानंतर आपण पाहूया चौथं उदाहरण. काय आहे उदाहरण पहा. पावणे चार लाख रुपयांना एक जुने घर विकत घेऊन सव्वा लाख रुपये खर्च करून ते दुरुस्त केले व ते सहा लाख रुपयांना विकले. या व्यवहारात झालेला नफा किती असं विचारलेलं आहे आपल्याला. नफाच होणार आहे, नफा किती? त्यांनी जर आपण नफा किंवा तोटा किती विचारला असता तर जरा जास्त विचार करावा लागला असता. नफाच करा होणार आहे हे आपल्याला माहित आहे, कारण नफाच किती विचारलाय त्यांनी. आता मग बघूयात अगोदर पावणे चार लाख रुपयांना एक जुने घर विकत घेऊन, विकत घेणे म्हणजे काय? खरेदी करणे, बर का. मग आपल्याला खरेदी किंमत माहित आहे. खरेदी किंमत किती आहे? पावणे चार लाख. कसं लिहिणार आपण?
तीन लाख पंचाहत्तर हजार. तीन लाख पंचाहत्तर हजार रुपये म्हणजे पावणे चार लाख रुपये. ही झाली त्याची खरेदी किंमत. फक्त तेवढंच नाही, तेवढ्यालाच घेऊन चाललंय का? नाही, तर ते दुरुस्त कर केले व ते सव्वा लाख रुपयांना विक सॉरी हा ते कुठे आहे सव्वा लाख रुपये बघा इथं इथपर्यंत हे केलं आपण, विकत घेऊन सव्वा लाख रुपये दुरुस्त, सव्वा लाख रुपये खर्च करून दुरुस्त केलं, म्हणजे काहीतरी त्याला खर्चाची आवश्यकता होती, दुरुस्ती केली, काय केले असेल ते, पण त्या त्यांचे किती रुपये गेले दुरुस्तीसाठी? मग ते दुरुस्तीचा खर्च कुठे मिळवावा लागेल? मग सव्वा लाख कसं लिहायचं?
खरेदीमध्ये एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस, म्हणून एक लाख पंचवीस हजार रुपये. या दोन्हीची बेरीज केल्यावर आपली एकूण खरेदी येणार आहे शून्य शून्य शून्य, पाच आणि पाच दहा, हातचा एक, दहा, हातचाला एक
पाच लाख.
रुपये. म्हणजे ही काय आली त्यांची खरेदी, त्या घराची खरेदी किंमत आली.
खरेदी.
आता आपल्याला विक्री किंमत सुद्धा दिलेली आहे, केवढ्याला विकलं ते सरळ सरळ दिलेलं आहे सहा लाख, म्हणजे सहा लाख रुपये ही त्या घराची विक्री किंमत झाली. आता जास्त कोणते आहे, आपल्याला नफा होणार आहे म्हणल्यावर जास्त विक्रीच असणार आहे काय, मग विक्री वजा खरेदी, मग नफा. मी सूत्र लिहिणार नाही म्हणलं तुम्हाला. आता नफा बरोबर विक्री किती आहे सहा लाख वजा खरेदी किती आहे पाच लाख, मग उत्तर काय येईल?
पाच लाख. एक लाख.
हा काय येईल?
एक लाख.
एक लाख रुपये नफा. असं कुठं आहे?
पर्याय क्रमांक बी.
हा अक्षरात दिलेला आहे आपल्याला, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे एक लाख रुपये, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. ओके, यानंतर आपण प्रश्न पाहणार आहोत पाचवा. पहा, एका माणसाने एक स्कूटर रुपये सत्तेचाळीस हजार ला खरेदी केली व तिच्या दुरुस्तीवर रुपये तीन हजार खर्च केले. त्याने ती रुपये बावन्न हजार रुपयाला विकली. त्याचा नफा किंवा तोटा किती? आता नीट लक्ष द्या, काही अडचण नाही. एक पहिलं वाक्य वाचूयात आपण. एका माणसाने एक स्कूटर रुपये सत्तेचाळीस हजार ला विकली, खरेदी केली, खरेदी केली म्हटलंय बरं का, म्हणजे काय ती काय किती आहे खरेदी किंमत?
खरेदी किंमत. खरेदी किंमत
लिहा लगेच. खरेदी बरोबर सत्तेचाळीस हजार रुपये. पुढं व तिच्या दुरुस्तीवर रुपये तीन हजार खर्च केला. मग दुरुस्तीवर केलेला खर्च काय असतो रे?
खरेदी.
बरोबर, खरेदीमध्येच मिळवावा लागतो. म्हणून आपल्याला याच्यामध्येच काय मिळवावं लागेल? दुरुस्ती खर्च तीन हजार रुपये. मग काय येईल उत्तर? शून्य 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 सात आणि तीन दहा आणि हातचा एक, चार आणि एक पाच. किती रुपये खरेदी आली?
पन्नास हजार.
म्हणजे त्या व्यक्तीला, त्या माणसाला ती स्कूटर किती रुपयाला मिळालेली आहे?
पन्नास हजार.
जरी त्यानं सत्तेचाळीस हजार खर्च केले असले तरी त्याला त्या स्कूटरच्या दुरुस्तीवर तीन हजार रुपये खर्च करावे लागलेले आहेत. आता त्याने ती रुपये बावन्न हजारला विकली. बघा, विकली म्हणजे कसली किंमत आहे ही?
विक्री किंमत.
हा, आपल्याला खरेदी किंमत माहीत झाली, विक्री किंमत माहीत झाली. विक्री तर दिलेलीच आहे. किती दिलेले आहे? बावन्न हजार रुपये. तर आपल्याला विचारलंय त्याचा नफा किंवा तोटा किती असं विचारलेलं आहे. तर बघा, अगोदर बघूया कोणती किंमत जास्त आहे रे, खरेदी जास्त आहे का विक्री जास्त आहे? मग काय होईल? मग नफ्याचं सूत्र काय आहे?
खरेदी.
बरोबर, नफा बरोबर विक्री वजा खरेदी.
खरेदी.
मी जसं लिहिलंय तसंच परीक्षेत सोडवताना सोडवणं वेगळं आणि असं सोडवताना वेगळं. पहा, विक्री बावन्न हजार वजा खरेदी किंमत पन्नास हजार घ्यावी लागेल दुरुस्तीसह. मग किती राहतील? दोन हजार रुपये शिल्लक राहतील. मग सुरुवातीलाच नफा. बघा, प्रश्न तोटा पण असतो या ठिकाणी. तोटा दोन हजार रुपये आणि नफा दोन हजार रुपये. मग आपलं उत्तर काय येणार आहे?
नफा.
कमाल आहे, नफा दोन हजार रुपये. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. बघा प्रश्न काय आहे, हा पण सोपा प्रश्न आहे. याच्या पूर्वीचा दोन हजार सतराच्या परीक्षेत आला होता, तर हा दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे. श्रेया, राहुलने जुना दूरचित्रवाणी संच रुपये तीन हजारला विकत घेतला. विकत घेतला म्हणजे खरेदी किंमत, विक्री नाही होत. खरेदी किंमत काय आहे त्याची? खरेदी बरोबर तीन हजार रुपये.
त्याने त्याच्या दुरुस्तीवर तीनशे रुपये खर्च केले. यापूर्वीच्या उदाहरणाप्रमाणेच खर्च केलेली रक्कम खरेदीमध्ये आपल्याला मिळवावी लागेल. मग एकूण खरेदीची किंमत काय येईल? तीन हजार तीनशे रुपये. तो संच रुपये तीन हजार पाचशे ला विकला. विक्री किंमत मगाच्या प्रमाणात आपल्याला विक्री किंमत पण दिलेली आहे. विक्री किंमत आहे तीन हजार पाचशे रुपये. आता बघा, मग नफा झाला का तोटा विचारलं होतं, इथं तर डायरेक्टली म्हणलं नफा किती झाला, म्हणजे तोटा होणारच नाही, बरोबर आहे की नाही? दोन हजार अठराला किती सोपे प्रश्न आहेत बघा. तर विक्री जास्त आहे खरेदीपेक्षा म्हणजे नफाच होणार आहे, आणि त्यांनी सांगतानाच म्हणलंय नफा किती झाला, तर नफाच होणार आहे. नफा किंवा तोटा किती झाला म्हणल्यावर विचार तर करावा लागतो आपल्याला, नफा झालाय का तोटा. आता नफ्याचं सूत्र काय आहे? बर विक्री वजा खरेदी. मग बघा बरं, विक्री काय आहे, किती आहे दिलेली आपल्याला? तीन हजार पाचशे आणि खरेदी तीन हजार तीनशे. मग वजाबाकी केली तर काय आलं? तीन हजार सॉरी तीन हजार पाचशे मधून तीन हजार तीनशे वजा केले तर फक्त दोनशे रुपये नफा. आणि असा पर्याय बघावा लागेल आपल्याला. तर असा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक.